आळस, खूप जास्त आळस आहे, इतका थकवा जाणवतो, जरासं काम केलं की आळस. काय करावं या आळसला काहीच समजत नाही. आणि वेट म्हणाल तर खूप जास्त आहे आणि आळस पण तेवढाच आहे. तर मी आज ना तुमच्यासोबत इतका छान व्हिडिओ घेऊन आलेली तुमच्यासाठी खास करून. तुम्हाला लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजेच तुम्हाला कळेल आळस कसा घालवायचा. नॅचरल पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे आळस कसा घालवायचा आणि आपण दिवसभर कसं ॲक्टिव्ह राहायचं आणि त्याच्याचसोबत आपलं वेट पण कमी कसं करायचं, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघायचा आहे, लाईक करायचं आहे व्हिडिओला आवडल्याच्या नंतर, आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर तुम्हाला नक्की चॅनलचा फायदा देखील होणार आहे, कारण की डाएट प्लॅन, रेसिपीज, वर्कआउट सगळं काही माझ्या चॅनलवरती तुम्हाला भेटतं. जर तुम्हाला वेट कमी करायचं आहे, आळस तुम्हाला घालवायचा, सुस्तपणा घालवायचा आहे, तर तुमच्या कामाचं चॅनल आहे. तर सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, आता आळस म्हटलं ना की टायमावरती कोणतंच काम ये होत नाही आपल्याकडनं. आपलं दिवसभराचं टार्गेट असतं ते काहीच कंप्लीट होत नाही. त्याच्याने काय होतं, अजून सुस्तपणा आपल्याला जाणवतो, अजून आळस येतो. माझा पसारा पडला घरामध्ये, मला हे कामं करायचे, पण बापरे इतका आळस आहे ना, काय करू ह्या आळसला काहीच समजत नाहीये. तर काय करायचं आहे आपल्याला, मी एक ना तुम्हाला एक रेसिपी सांगणार आहे. एक म्हणजे असे दोन रेसिपी आहेत आणि एक तुम्हाला काय असं योगा सांगणार आहे की त्याच्याने तुम्हाला आळस म्हणाल ना तर अजिबातच राहणार नाही. तर सर्वप्रथम आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत काय, तर आपल्याला आळस आहे, सुस्तपणा आहे, आपलं वेट जास्त आहे, तर आपण काय करायचं आहे, आपण ना रात्री टायमावरती झोपायचं, सकाळी टायमावरती उठायचं. म्हणजे तुम्ही सात आठ वाजता जर उठत असतील ना तर तो आळस तुमचा ऑलरेडी झालेला आहे, तुम्हाला सुस्तपणा ऑलरेडी तुम्हाला जाणवतो. काय करायचं आपल्याला, सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करायचा. सकाळी लवकर उठलं ना आपण अर्धच फ्रेश होतो. ही सवय आपल्याला हॅबिट लावायची सकाळी लवकर उठण्याची. ठीक आहे, हे पण नाही होते तर काय करायचं, जेव्हा तुम्ही उठताय ना पहिलं फर्स्ट जे काम आपल्याला करायचं, आपल्याला आळस घालवायचं, सुस्तपणा घालवायचा आहे, तर आप आपलं वेट पण कमी करायचं आहे. तर मग सर्वप्रथम उठल्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा पण आपण अंथरुणावर उठतोय, आपण गादीवरती, बेडवरती जिथे पण झोपतोय ना तिथे तुम्हाला प्राणायाम करायचं आहे. मस्त रिलॅक्समध्ये प्राणायाम करायचं आहे. कशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. याच पोझिशनमध्ये मी जस्ट अशी बसली आता झोपेतनं उठून, हात अशा पोझिशनला मी ठेवलेले आहेत, बस असं बसायचं आणि नॉर्मली श्वास या पोझिशनला आपण नॉर्मली करायचं पहिले फर्स्ट लेवल. सेकंडला आपल्याला करायचं आहे या पोझिशनला श्वास घेणे जोरात, सोडणे अर्धा, पूर्ण श्वास घेणे अर्धा सोडणे, अर्धा सोडणे. हे सेकंड थिंग सेकंडला करायचं आपल्याला. नंतर करायचं आपल्याला अर्धा श्वास घ्यायचा, अर्धा श्वास घ्यायचा आणि पूर्ण सोडायचा. आणि हे आपल्याला प्रत्येक आहे ना दोन दोन मिनटं करायचं आहे. पहिलं जे स्टार्टिंगला दाखवले नॉर्मली श्वास घेणे सोडणे, हे आपल्याला करायचं दोन मिनटं. आता आपल्याला ही पोझिशन करायची दोन मिनटं, दुसरी पोझिशन करायची आपल्याला दोन मिनटं, झाले सहा मिनटं. आणि आपल्याला आता करायचं आहे या पोझिशनला हात असा, आणि आप-, हात घ्यायचा ॲक्च्युली अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीने सोडायचा, डाव्या नाकपुडीने घ्यायचा, उजव्या नाकपुडीने सोडायचा, परत घ्यायचा, परत सोडायचा, परत घ्यायचा, परत घे सोडायचा. हे कंटिन्युअसली करायचं आपल्याला दोन मिनटं. हे झालं आपलं प्राणायाम. आणि लास्टला आपल्याला हे पोझिशन करायची आहे. इथे आपल्याला आपले कानाचे हे पाते असतात ना, हे वाले, हे आपल्या अंगठ्याने दाबायचे अशा पोझिशनला. आणि इथे आपल्याला आपले तीन बोटं असे आणि नॉर्मली आपल्याला हे दोन बोटं आपले असे आणि हे बोट आपलं असं नाकावरती आणि हे तोंडावरती. जस्ट रिलॅक्स, टेन सेकंद आपल्याला होल्ड करायचं आहे, श्वासाला थांबवायचं आहे, रिलीज. असं करायचं आपल्याला हे ॲटलिस्ट सात ते आठ वेळेस. ही पोझिशन आपल्याला करायची सात ते आठ वेळेस. हां, याच्यानंतर करायचं आपल्याला पूर्ण म्हणजे हात आहे ना एकदम रफ करायचे, फुल हात गरम करायचे आपले, फुल हात गरम करायचे अशा पोझिशनला. फुल एकदम एकदम हात गरम झाले, पूर्ण डोळ्याला लावायचे, चेहऱ्याला लावायचे, आपल्या कानाला लावायचे, पूर्ण आपल्या बॉडीला गरम हात आपले फील करायचे. ॲटलिस्ट आपल्याला हे दोन मिनटं, हे दोन मिनटं, दोन मिनटं असं कंटिन्युअसली आपल्याला दहा मिनटं प्राणायाम करायचे. ह्या ज्या आपण स्टेप दाखवल्या ह्या लक्षात ठेवायच्या आणि ह्या तुम्ही करायच्या. आता याच्यानंतर झोपेतनं आपण बेडवरून खाली उतरतोय, आता किचनमध्ये जायचंय आणि तुम्हाला एक छान रेसिपी मी सांगता आहे, ही करायची. याच्याने काय होणार आहे, आपलं वेट पण कमी होणार आहे, पोटाचा घेर वाढलेला आहे तो पण कमी होणार आहे आणि आपण खूप फ्रेश वाटणार, आपल्याला स्वतःला खूप फ्रेश जाणीव होणार आहे. आता इथे लिहून घेऊ शकता तुम्ही. करायचं काय, सकाळी उठलोय आपण, अंथरुणाहून बाहेर आलो, किचनमध्ये डायरेक्ट जायचं आणि एक ग्लास पाणी ठेवायचं गरम करायला. आता इथे तुम्हाला एक पावडर आदल्या दिवशी बनवून ठेवायची. ती पावडर कोणती, पन्नास ग्राम तुम्ही इथे अळशी घ्यायचं आहे, पंचवीस ग्राम जिरं घ्यायचं आहे, पंचवीस ग्राम तुम्हाला बडीशोप घ्यायची आहे आणि दहा ग्राम तुम्हाला ओवा घ्यायचा आहे. हे सगळं खमंग भाजून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं याच्यामध्ये आणि मस्त याची पावडर बनवून ठेवायची. एवढं करायचं आणि एक ग्लास सकाळी उठलोय आता आपण, तर एक ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा टेबलस्पून ती पावडर घालायची आहे आणि ते पाणी आपल्याला प्यायचं. याच्याने होणार काय, आपण प्राणायाम केलेले, आपण हे पाणी पिलेले, आपण मस्त छान फ्रेश झालेलो आहे आणि खूप आपल्याला म्हणजे फ्रेश वाटणार आहे या गोष्टी करून. आता हे तिसरी पोजी म्हणजे हे रेसिपी झाली आपली, हे डेली करायचं आहे आपल्याला, प्राणायाम पण आणि ड्रिंकसुद्धा. आता तुम्हाला याच्यामध्ये गरम काय वाटत असेल तर तुम्ही जिरं थोडंसं कमी प्रमाण घेऊ शकता जिऱ्याचं, बाकीचं काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे दुसरं काय करायचं आहे, आपल्याला सुस्तपणा आळस असला ना की आपल्याला क्रेविंग पण खूप जास्त होते. आता तुम्ही म्हणाल की हो मॅम तुम्ही बराबर बोललात, तर हे मला माहिती आहे म्हणून मी बोलते. आपल्याला सुस्तपणा जाणवला, आपल्याला आळस आहे आणि असं एनर्जी नाही आपल्या बॉडीमध्ये, कंटाळा आला खूप जास्त, तेव्हा आपल्याला क्रेविंग जास्त होते. मग काय करतो आपण, आपण काही अशा गोष्टी खातो ना त्याच्याने आपली अजून सुस्तपणा वाढतो, अजून आळस पण वाढतो आणि अजून आपला फॅट पण वाढतो. मग आपण करायचं काय इथे, तर छान असा एक मुखवास रेसिपी आहे माझ्या चॅनलवरती, मी ते स्क्रीन खाली लिंक देईल कमेंट बॉक्समध्ये, ती तुम्ही जाऊन बघू शकता. तरी पण मी ते सांगते तुम्हाला शॉर्टकटमध्ये. तर आपल्याला मुखवास बनवायचा आहे, त्याच्यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला अळशी शंभर ग्राम, तिथे ऐंशी ग्रॅम घ्यायचे बडीशोप, बडी ऐंशी ग्रॅम घ्यायची आपल्याला शापा, शापू बोलतात शापा बोलतात, आता तुम्ही जे बोलत असाल ते ऐंशी ग्राम. आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला पंचवीस ग्रॅम जिरं, इथे घ्यायचं आहे आपल्याला वीस ग्राम ओवा आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला काळं मीठ. आता हे मस्त काय करायचं आपल्याला खमंग एक सारखं भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवरती आणि छान असा हा मुखवास बनवून ठेवायचा आहे आपल्याला, एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. जेव्हा पण आपल्याला क्रेविंग होते ना काहीतरी खायचंय काहीतरी खायचंय, तर तेव्हा लगेच हातावरती घ्यायचं आणि खायचं. आपल्याला तेवढ्यापुरती ती क्रेविंग मिटणार आणि ह्या गोष्टी आपण खातोय त्याच्याने आपलं वेट पण ॲटोमॅटिक कमी होणार आहे. तर खूप जास्त चांगला रिझल्ट भेटेल तुम्हाला, पण रिझल्ट तर भेटेलच तुम्हाला, पण इथे मी तुम्हाला पहिले सांगते की हे मी ज्या पण गोष्टी तुम्हाला सांगितल्या ह्या तुम्ही कंटिन्युअसली करायच्या तर आहेतच, पण तुम्ही एक मनामधून पण एक तुमची जिद्द ठेवायची की हा मला ह्या गोष्टी करायच्या आणि मला माझ्या बॉडीमधून आळस आणि सुस्तपणा अजिबात ठेवायचा नाही, मला खूप ॲक्टिव्ह राहायचं आहे, मला खूप एनर्जेटिक राहायचं आहे. या गोष्टी पण माइंडमध्ये एकदा फिट करून ठेवायच्या, तेव्हाच तुम्ही या गोष्टी करू शकाल आणि तुम्हाला स्वतःला त्या गोष्टी फील होतील करताना की हा ते केव्हा होतील जेव्हा तुम्ही तुमच्या माइंडमध्ये या गोष्टी फिट्ट केल्या. मला मला आळस नको आता, बस झालं, आराम बस झाला, माझा सुस्तपणा बस झाला, मला आता काहीतरी करायचंय, मला आता खूप असं काहीतरी चांगलं करायचंय, अशा गोष्टी आपल्या माइंडमध्ये चालवायच्या की मी हे करायचंय, मला ते करायचंय, मला ते करायचंय, मी खूप ॲक्टिव्ह आहे, मला सगळंच करायचंय, अशा गोष्टी पण आपल्या माइंडमध्ये ठेवल्या ना की कुठेतरी आपण खूप फ्रेश राहतो, आपल्याला सगळं असं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार येतात. आणि मेन म्हणजे ना स्वप्नामध्ये राहायचं मस्त असं, मी अश मी हे करणार आहे, मी ते करणार, ह्या गोष्टी पण आपण जर ऑब्झर्व केल्या ना की तेव्हा पण आपण खूप फ्रेश फील करतो. आपल्या स्वतःमध्ये एक आनंद शोधायचा प्रयत्न करायचा. अशा काही गोष्टी जर फॉलो केल्या ना आपण की ॲटोमॅटिक आपला सुस्तपणा, आळसपणा निघून जाणार आहे. आणि आळस आणि सुस्तपणा निघून गेला ना आपला, ॲटोमॅटिक आपण खूप एनर्जी मध्ये राहणार आहोत. आणि एनर्जीमध्ये आपण आलो की ॲटोमॅटिक आपलं वजन पण कमी होणार आहे. ते कसं, तर आपला आळस आणि सुस्तपणा गेला, आपण ॲक्टिव्ह झालो, ॲक्टिव्ह झालो तर आपल्या कॅलरीज पण तेवढ्याच बर्न होतात, कारण की आपण खूप पॉझिटिव्ह झालो ना. आता आपण झोपलेलो नसतो, बसलेलो नसतो, सारखं काही ना काही खात नसतो, आपण ॲक्टिव्ह झालो, सगळं काम करतोय पटापट आणि सगळ्या काही गोष्टी करतोय, ॲक्टिव्ह राहतो, त्याच्यामुळे आपल्या कॅलरीज पण आपल्या बर्न होतात, सुस्तपणा राहणार नाही. आणि हां, इथे आता तुम्हाला खूपच म्हणजे असं सुस्तपणा अजून कशाने येतो की तुम्ही दुपारची जास्त झोप घेतली आहे त्याच्याने पण सुस्तपणा जाणवतो. पण खूप लेडीजला असं आहे ना की दुपारचं नॅप हा घ्यावाच लागतो, कारण की मी स्वतः माझा अनुभव सांगते की मी सकाळी चार वाजता उठायचं असतं मला, तर मला दुपारी अर्धा एक तासभर नॅप घ्यावाच लागतो, तेव्हा मी फ्रेश होते. तर हे पण एक फ्रेश होण्याचं कारण आहे. जर तुम्हाला दुपारी झोपायची सवय आहे पण तुम्ही एक करू शकता की ते दोन चार तास न झोपता तुम्ही फक्त अर्धा अर्धा घंटा किंवा एक पावणा घंटा एवढं जेवढं मी झोपते, मी जेवढा नॅप घेते तेवढं तुम्ही करू शकता की त्याच्यामध्येच आपल्याला इतकं फ्रेश फील होतं ना, मग अजून काम करण्यासाठी आपल्याला उत्साह येतो. तर ह्या गोष्टी तुम्ही करायच्या. दुपारचं नॅप घ्यायची सवय असेल तर जास्त झोपायचं नाही, आळस आणायचं नाही बॉडीमध्ये. अर्धा एक तासभर खूप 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 आहे हा नॅप तुमच्यासाठी, तुमच्या बॉडीसाठी, रिलॅक्स करण्यासाठी बॉडीला. त्याच्यानंतर आपण खूप ॲक्टिव्ह राहायचं. आणि मी जो पण मुखवास दाखवला तुम्हाला तो सकाळी तुम्ही दिवसभर तुम्ही जेव्हा पण तुम्हाला क्रेविंग होते दिवसातनं चार पाच वेळेस कधीही ते खाऊ शकता, असं काही नाही. जेवण झाल्यावर पण खाऊ शकता तुम्ही, आरामात खाऊ शकता. आणि जी ड्रिंक सांगितली ना ती पण तुम्हाला कंटिन्युअसली करायची, त्याच्याने पण तुम्हाला खूप पॉझिटिव्ह येणार आहे. तर खरंच करायचं आहे हे सगळं. आणि ते केव्हा, मी जसं पहिले सांगितलं, जेव्हा तुम्ही तुमच्या माइंडमध्ये ठेवाल की मला या गोष्टी करायच्या आहेत आणि मला आळस, सुस्तपणा आणि माझा लठ्ठपणा हा कायम घालवायचा आहे, तर तुम्ही इथून सुरुवात करू शकता हा व्हिडिओ बघून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. तर कामाचा तर खूप जास्त आहे, हा मी माझा स्वतःचा अनुभव सांगते तुम्हाला. मी मला माझे स्टुडंट पण बोलतात की मॅम तुम्ही एवढ्या ॲक्टिव्ह कशा आहेत काय, तर मी अशा सगळ्या गोष्टी फॉलो करते माझ्या ह्याच्यासाठी. आणि मी असंही सकाळी माझं पाचची बॅच आहे योगाची, जर तुम्हाला कोणाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. ऑनलाईन योगा क्लास आहेत माझे, त्याच्यामध्ये मी वर्कआउट, डाएट प्लॅन सगळं तुम्हाला देत असते. जर तुम्हाला आवश्यकता आहे आज वजन कमी कमी करण्याची तुमच्याकडनं होत नाही तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. एनी टाईम मला कॉल करू शकता, इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करून घ्या. तर माझे स्टुडंट मला बोलतात की मॅम तुम्ही खूप ॲक्टिव्ह राहता, खूप एनर्जी आहे तुमच्यामध्ये. तर मी प्राणायाम करते, मी सगळ्या गोष्टी करते, त्याच्यामुळे मला ह्या गोष्टी सुस्त, लठ्ठपणा, आळस ह्या गोष्टी येत नाही माझ्याकडे. आणि तुम्ही पण ह्या गोष्टी करू शकता. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर परत सांगते लाईक करा. तोपर्यंत.